नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या झटका मशीनमध्ये खूप सारे बदल झालेले आहे. आता काय बदल झाले नेमकं मी तुम्हाला सांगतो बघा. ही आपली Agri Powerची झटका मशीन आहे. आता जसं की गुजरातमधून आणि मध्य प्रदेशमधून जे मटेरियल संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना भेटत आहे, म्हणजे आपले इथचे दुकानदार महाराष्ट्रातले जे मशीन विकते, हे सगळं गुजरात आणि मध्य प्रदेशमधून येते आणि ते सगळे कंपोनंट चायनीज असतात. यामध्ये लावलेले सगळे इंडियन कंपोनंट आहे आणि याची जे प्राईज आहे जवळपास दुप्पट कंपोनंटची प्राईज आहे. या जिथं समजा 100 रुपये किंवा 200 रुपयाचं कंपोनंट जिथे लागले जाते तिथे 100 रुपयाच्या जागी 200 रुपयापर्यंत खर्च झालेला आहे आणि 200 रुपयाच्या जागी 400 रुपयापर्यंतचा खर्च झालेला आहे. ठीक आहे, तर आता एकंदरीत या मशीनचा आपण झटका पाहून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघा, आता PCBवर नाव बघा, इथे Agri Power लिहिलेलं दिसते PCBवर, ह्या PCBवर Agri Power, ह्या PCBवर Agri Power, आपला मोबाईल नंबर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, हे आपलं Agri Powerचं स्वतःचं प्रोडक्शन आहे आणि याचा झटका तुम्ही पाहून घ्या. पहा किती दुरून करंट त्याचा लागतो, बाहेरून घे, बाहेरून बघा, पहा स्पार्क पहा आणि त्याचं अंतर पहा या किती, म्हणजे जवळपास अर्ध्या इंच पाऊण इंचाचा झटका जो आहे हे जनरल मशीनचा लागत असते, पण आपल्या मशीनमध्ये जवळपास 1 इंच प्लस आणि स्पार्क तुम्ही पाहू शकता, स्पार्क बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही एकंदरीतच मशीन आहे.